श्री. योगेश वसंत त्रिवेदी. नंदुरबार येथे जन्मलेल्या श्री. योगेश त्रिवेदी यांचे मनोरमा त्रिवेदी आणि वसंत त्रिवेदी हे आईवडील. 1956पासून 1997 अंबरनाथ येथे वास्तव्य आणि त्यानंतर ते बोरिवली पूर्व येथे वास्तव्यास आले. 11 जून 1966 रोजी ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, ज्येष्ठ पत्रकार श्री वसंतराव त्रिवेदी यांनी सुरू केलेल्या व त्यांच्या संपादकत्वाखाली प्रसिद्ध होणाऱ्या साप्ताहिक आहुतीमध्ये पत्रकारितेस प्रारंभ. सन 1975 ते 1978 दैनिक नवशक्ती अंबरनाथचे ते वार्ताहर. 1985 ते 1988 मुंबई सकाळमध्ये अंबरनाथ ते कल्याणचा बातमीदार. 15 डिसेंबर 1988 रोजी श्री बाळासाहेब ठाकरे यांनी दैनिक सामनासाठी उपसंपादक वार्ताहर म्हणून नियुक्ती केली. 19 ऑक्टोबर 2013 रोजी नियत वयोमानानुसार दैनिक सामनामधून वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्त झाले. 16 नोव्हेंबर 2013पासून 30 नोव्हेंबर 2023पर्यंत दैनिक गुजरात समाचारचे विशेष राजकीय प्रतिनिधी, मुक्त पत्रकार म्हणून विविध मराठी वर्तमानपत्रात लिखाण. सन 2016 ते सन 2019 श्री देवदास मटाले यांच्या संपादकत्वाखाली पनवेल येथून प्रसिद्ध होणाऱ्या दैनिक रामप्रहरमध्ये राजकीय स्तंभलेखन, अनेक वर्तमानपत्रातून लेखन. अंबरनाथ शहर पत्रकार संघ, अंबरनाथ उल्हासनगर परिसर पत्रकार संघ, ठाणे जिल्हा पत्रकार संघ, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ यात विविध पदांवर त्यांनी काम केले आहे. मुंबई मराठी पत्रकार संघाचा सन्माननीय सदस्य. मुलुंडच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था, चर्नी रोड येथील शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय येथे मुद्रणकलेचे प्रशिक्षण. कोरोनाच्या काळात पासष्टायन आणि गुरुजी या दोन पुस्तकांची त्यांनी निर्मिती केली. विविध वृत्तवाहिन्यांवर ज्येष्ठ राजकीय विश्लेषक म्हणून चर्चांमध्ये सहभाग. विविध पुरस्कारांनी सन्मानित. महाराष्ट्र विधानभवनात त्यांनी welcome to Vidhan Bhavan ऐकू येत होते, त्यावर सामनामध्ये बातमी प्रसिद्ध केली, तेव्हा विधान परिषदेत सभापती प्राध्यापक ना. स. फरांदे यांनी दखल घेऊन नमस्कार विधान भवन करायला लावले. आज सर्व स्टार उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.